ब्रेक द चेन अंतर्गत अमरावती जिल्ह्यामध्ये कडक निर्बंध लावले आहे. परंतु काही नागरिक अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे शहरात विनाकारण रस्त्यावर फिरत आहे. त्यांची बुधवारी चक्क रस्त्यावर कोविड चाचणी करण्यात आली आहे. धामणगाव रेल्वे येथे ग्रामीण रुग्णालय व नगर परिषद धामणगाव रेल्वेतर्फे रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांची चक्क कोविड चाचणी करण्यात आली आहे. मागील दोन दिवसापासून शहरात विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांची कोविड चाचणी करण्यात येत आहे, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकारी हर्षल क्षीरसागर यांनी दिली आहे.
कोरोनाचा प्रा वाढता प्रादुर्भाव बघता आपण माग मागील दोन दिवसापासून रस्त्यावर अनावश्यकरित्या फिरणाऱ्यांनी रॅपिड अँटीजन टेस्टिंग करून घेतो आहे. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव प्रादुर्भाव बघता हे हे करणे फार गरजेचे होते. त्यामुळे आपल्या गावात ग्रामीण भागात प वाढणारा कोरोना आपण बऱ्याच प्रमाणात नियंत्रण आणू शकतो. तसेच अनावश्यक रस्त्यावर फिरणाऱ्या लोकांनाही चाप बसेल. त्यामुळे आपण हे अशी उपाययोजना दिनांक पंचवीसपासनं संपूर्ण धामणगाव ब्लॉकमध्ये सुरुवात केली आहे.
सलमान खान, Vidarbha news, Dhamangaon railway.